शेतकरी मित्रांनो, जर आपले चना हे पीक फुलोरा अवस्थेत असेल तर आपण त्या ठिकाणी कोणती अशी फवारणी आहे जे घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला चना पिकामध्ये चांगल्यात चांगला फुलोरा वाढीसाठी मदत होईल, त्याचबरोबर चना पिकामध्ये कुठल्याच प्रकारचा रोग येणार नाही, त्यामध्ये मररोग असू द्या किंवा इतरही प्रकारचे जे रोग आहे बुरशीजन्य ते देखील येणार नाही. सोबतच आपल्याला अळी नियंत्रण देखील चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलच्या माध्यमातून जर तुम्हाला अशाच प्रकारची नवनवीन माहिती जर पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर अळी नियंत्रणासाठी असं कोणतं कीटकनाशक आहे जे घेतलं पाहिजे जेणेकरून आपल्या चना या पिकामध्ये फुलोरा वाढीमध्ये कुठल्याच प्रकारचे जे फुलोरा साठी जो आहे तो त्रास देखील होणार नाही किंवा फुलगळ देखील होणार नाही आणि आपलं औषध जे आहे ते चांगल्या पद्धतीनं काम देखील करेल. तर त्यामुळे मी जास्त औषध सांगणार नाही, इथे एक दोन प्रकारचे औषध सांगतो जेणेकरून चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील आणि चांगल्या पद्धतीनं अळी नियंत्रण चना पिकामध्ये होईल. तर आपल्याला या ठिकाणी जे आहे ते बॅराझेट घेऊ शकता तुम्ही अदामा कंपनीचं, त्यामध्ये इमामॅक्टिन वगैरे आहे. तर हे बॅराझेट जे आहे इमामॅक्टिन प्लस नोवानुरान घटक असलेलं बॅराझेट तुम्ही घेऊ शकता. तर याचं जे प्रमाण आहे ते 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. बॅराझाईटच्या वापरामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये कुठल्याच प्रकारची फुलगळ होणार नाही किंवा कुठल्याच प्रकारचा फुलाला हानी देखील होणार नाही, त्यामुळे बॅराझाईटचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बॅराझाईट नाही मिळालं किंवा तुम्हाला दुसरं घ्यायचं असेल तर तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट 5% घटक असणारं कुठलंही चांगल्या कंपनीचं जर एक कीटकनाशक घेतलं तर अगदी चांगल्या पद्धतीनं जे आहे तुम्हाला चना या पिकामध्ये अळीसाठी नियंत्रण होईल. त्याचबरोबर तुम्ही अगदी जास्त प्रमाणात जर अळी असेल तर तुम्ही एन्डोक्झा कार्ब देखील घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचे एक कीटकनाशक घेऊ शकता, जेणेकरून त्यामध्ये देखील तुम्हाला अळी नियंत्रणासाठी चांगल्या पद्धतीनं नियंत्रण हे पाहायला मिळेल. तर याचं जे प्रमाण आहे ते 20 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता जर तुम्हाला बुरशीनाशकाचा वापर करायचा असेल तर तुम्ही सिंजेंटा कंपनीच्या रेडोमिल गोल्डचा वापर करू शकता. अतिशय चांगल्या पद्धतीनं जे आहे ते बुरशीनाशक या स्टेजमध्ये आपल्या हरभरा या पिकामध्ये चांगलं काम करतं. सोबतच तुम्ही किंवा धनुका कंपनीचं झॅनेट घेऊ शकता, हे देखील चांगल्या पद्धतीनं काम आपल्या हरभरा या पिकामध्ये करतं. याचा देखील वापर तुम्ही चना या पिकामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न येतो तो की फुलोरा वाढीसाठी आपण या ठिकाणी कोणते टॉनिक आहे ते घ्यायला पाहिजे. तर त्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल की वनिता ॲग्रो कंपनीचं हायकॉन 60, ज्यामध्ये 60% अमिनो ॲसिड आहे, 19 प्रकारचे हे टॉनिक तुम्ही अगदी चना या पिकामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर फुलोरा वाढ करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर याचं जे प्रमाण आहे 40 मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचे इसायबियन देखील घेऊ शकता, यामध्ये देखील अमिनो ॲसिडच आहे, परंतु याचे देखील रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल. त्यामुळे याचं जे प्रमाण आहे 40 मिली प्रतिपंप असा आपण घ्यायला पाहिजे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही एखाद्या विद्राव्य खताचा देखील वापर करू शकता. त्यामध्ये तुम्ही 05234 या विद्राव्य खताचा वापर केला तर यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, जेणेकरून आणखी फुलोरा वाढीसाठी हे मदत करतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला विद्राव्य खताचा देखील वापर आपण करू शकतो. त्याचं जे प्रमाण आहे ते 100 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने जे आहे ते हरभरा या पिकामध्ये आपल्याला दुसरी फवारणी म्हणू शकतो किंवा बऱ्याच शेतकरी बंधूंची तिसरी देखील फवारणी असेल कदाचित. काही शेतकरी बंधूंना मर रोग मोठ्या प्रमाणात आले असेल तर त्याआधी 2 फवारण्या झाल्या असेल, परंतु काही शेतकरी बंधूंची दुसरीच फवारणी असेल जे फुलोरा अवस्थेमध्ये ते घेत असतील. तर अशा पद्धतीने आपल्याला दुसरी फवारणी चना या पिकावरती आपल्याला घ्यायची आहे आणि चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्या चना या पिकामध्ये आपल्याला घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीची नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.